आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
भाजप आमदाराची शिंदे गटाच्या शहराध्यक्षावर गोळीबार. उल्हासनगर येथे भाजप आमदार गणपत गायकवाड आणि शिंदे गटाचे महेश गायकवाड यांचा राडा झाला. भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांच्या खाजगी अंगरक्षकानं कल्याण शहर पोलीस ठाण्यात गोळीबार केल्याची घटना समोर आली आहे. पोलीस निरीक्षकांच्या केबिनमध्ये गोळीबार झाल्याची माहिती समोर आली आहे. भाजप आणि शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झाला. यावेळी कल्याण पूर्व भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या खाजगी अंगरक्षकानं शिंदे गटाचे कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर सहा गोळ्या झाडल्या. गणपत गायकवाड आणि महेश गायकवाड या दोघांमध्ये फार जुना वाद होता. हा वाद मिटवण्यासाठी हे दोघे हिल लाईन पोलीस ठाण्यात आले होते. यावेळी कार्यकर्ते, अंगरक्षक देखील होते. यामध्ये महेश गायकवाड यांना दोन गोळ्या लागल्या. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. दरम्यान गणपत गायकवाड यांच्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी केलेल्या गोळीबाराच्या घटनेनंतर राज्यातलं राजकीय वातावरण तापलंय. गणपत गायकवाड यांच्या गोळीबारात शिवसेना शिंदे गटाचे नेते महेश गायकवाड हे गंभीर जखमी झाले. त्यांची प्रकृती चिंताजनक बनली आहे. गोळीबार प्रकरणी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उच्चस्तरीय चौकशीचे आदेश दिले आहेत.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.